आम्ही जरी पवारांच्या घराण्यातल्या सुना असलो आणि म्हणून पवार असलो तरी DNA हा मात्र सुप्रिया सुळेंमध्येच आहे, जो शरद पवारांचा आहे, त्यामुळे त्यांची जागा घेतली जाऊ शकत नाही असं विधान पवारांच्याच घराण्यातील आणखी एक सुनबाई असलेल्या शर्मिलाजींनी केलेलं आहे. त्यामुळे baramatiच्या रणसंग्रामामध्ये, प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये थोडासा बाजूला पडलेला हा मूळचे पवार बाहेरचे पवार याच्यातला मुद्दा आणखी पुढे आलेला आहे आणि आता तर तो DNA पर्यंत गेलेला आहे. या सगळ्याची सुरुवात कुठे झाली ती आपल्याला कल्पना आहे. शरद पवारांच्या पहिल्यांदा अजित पवारांनी विधान केलं होतं की पवारांना निवडून द्या. त्यांचा हेतू, सांगण्याचा हेतू अशा दिशेने होता की त्या सुप्रिया सुळे आहेत, त्यांच्या मिसेस, त्यांच्या पत्नी या सुनेत्राजी या पवार आहेत, त्या अर्थानं त्या म्हणाल्या. त्याला शरद पवारांनी एक अँगल दिला की त्या सुनबाई आहेत किंवा त्यांनी अशा अर्थानं ते वक्तव्य केलं की मूळ जे पवार आहेत ते पवार याच आहेत, म्हणजे सुप्रिया सुळे आहेत, आणि याच्यातून मग सुनबाईंना तुम्ही बाहेरचंच मानणार का? 40 वर्ष झाले संसार केलेला आहे, baramatiमध्ये राहिलेला आहे, तरी त्या बाहेरच्याच आहेत का? इथपर्यंत हा सगळा विषय गेला होता. एकाच कुटुंबातील गोष्टी नको त्या अर्थानं बाहेर येत होत्या, नको त्या दिशेने वाद जात होता की जो baramatiकरांना, संपूर्ण महाराष्ट्रवासियांना सुद्धा थोडासा चुकीचा, थोडासा काय मोठ्या प्रमाणात चुकीचा वाटत होता. तो जसा राजकीयदृष्ट्या चुकीचा होता तसाच तो सून ही जी घरातली एक घटक होऊन जाते, सून केवळ म्हणण्यापुरता उरते, शेवटी ती घर एकूण एकाच कुटुंबातला भाग बनते. तिच्या इतक्या वर्षानंतर सुद्धा तिचं बाहेरच्या घरातून येणं हे अजूनही मिटलं नाही अशा प्रकारे असणं, याची वेदना अनेकांच्या मनात उमटून गेली आणि थोडासा वाद शमला होता की काय, आता हे शर्मिलाजींचं विधान आलेलं आहे. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपण पाहताय Pudhari Newsच्या यूट्यूब चॅनलवरचा हा आपला रोजचा कार्यक्रम. charcha tar honarach आणि का चर्चा होणार नाही, जर का अशी विधानं येत असतील आणि जर का प्रचारासाठी आता कुणाच्या तरी DNA पर्यंत जावं लागत असेल तर चर्चा तर करावीच लागेल, कारण या चुकीच्या प्रवृत्ती आहेत. थोडंसं पुढे जाण्याच्या पूर्वी काही गोष्टी थोड्याशा सांगितल्या पाहिजेत की ज्यामुळे शर्मिलाजींनी जर का शर्मिलाजींपर्यंत हा व्हिडिओ गेला तर त्यांना थोडंसं लक्षात येईल की हे जे मूळचं अस्सल शुद्धता या सगळ्या गोष्टी आहेत या जरा प्रॉब्लेमॅटिक आहेत. त्या प्रॉब्लेमॅटिक तर आहेतच, शिवाय त्या वंशशुद्धीचा आग्रह, पुरुष सत्ताक पद्धतीचा आग्रह आणि भेदभाव करणाऱ्या पण आहेत. या भेदभाव करणाऱ्या पुरुष सत्ताक आणि वर्चस्ववादी वृत्तीमुळेच असंख्य आणि त्याच्यातून तयार नुसतं ते एका कुटुंबापुरता मर्यादित राहत नाही, ही प्रवृत्ती समाजामध्ये पसरली गेल्यास त्याच्यात वर्ग तयार होतात, जाती तयार होतात आणि जगातल्या शोषणाचा इतिहास हा या सगळ्या ज्यांच्याकडे सत्ता केंद्रित असते आणि जी स्वतःमध्येच ठेवू पाहतात त्यांच्यामध्ये दडलेला आहे. त्यामुळे शर्मिलाजी, तुमच्या मनात भावना खरंच चांगल्या असतीलही, त्यासाठी जी तुलना आणि जो रेफरन्स तुम्ही घेऊ पाहताय तो मात्र चुकीचा आहे असं सांगावंसं वाटतं, कारण त्याच्यामुळे चुकीचे पायंडे पडतील. असं म्हणतात की मोठे लोक ज्या प्रकारे वागतात बोलतात त्याप्रमाणे सर्वसामान्य लोक त्यांचं अनुकरण करतात. उद्या जर का शर्मिलाजींसारखी एका अधिकार पदावरची व्यक्ती त्या जर का असं म्हणू लागल्या आम्ही सुनाच आहोत, शेवटी DNA महत्वाचा, तो शरद पवारांचा सुप्रियाताईंमध्ये आहेत, तर मग यातून नुसत्या कुटुंबाच्याच पातळीला नाही, सामाजिक पातळीला सुद्धा इथले बाहेरचे, आपल्यातले, बाहेरच्यांमधले या सगळ्या गोष्टी, त्याचा थेट रेफरन्स पुढे जाऊन तर तो लावायचाच म्हटला आंतरजातीय, आंतरधर्मीय, आंतरराष्ट्रीय, आंतरराज्य लग्नापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. मी त्याच्यामध्ये तितका परडत नाहीये. या अशा वादाविवादांमुळे एक चुकीचे नॉर्म्स किंवा चुकीचे पायंडे पडतात समाजामध्ये, ते धोक्याचे आहेत. राजकारणाला तर वेगळ्या दिशेने नेणारं ते आहेच. म्हणजे baramatiच्या बाबतीत खरा प्रचाराचा मुद्दा कोणता असला पाहिजे? सुप्रिया सुळेंकडनं खासदार असताना काय काम झालं, Ajit Pawar काय प्रकारचं काम करतात आणि त्याचा विकासाला कितपत हातभार लागू शकतो, त्या दृष्टीनं Sunetra Pawar आणि सुप्रिया सुळेंची तुलना व्हायला हवी आणि जो काही निर्णय तो baramati मतदारसंघाच्या लोकांनी घेतला पाहिजे, हा मुद्दा असला पाहिजे. हा मुद्दा मुळामध्येच पवार की सुळे, मूळचे पवार कुटुंबातूनच आलेले का बाहेरून इथे येऊन पवार झालेल्या, या दिशेला जाऊच शकत नाही. आता इथे परत आणखी एक सांगायचं झालं तर याला एका अर्थानं बरंच झाला हा विषय वाद निघाला. समजा कोणी कुणाच्या घराण्यातून असो किंवा नसो, अमुक अमुक यांचे वंशज, तमुक तमुक यांचा वारसा चालवलेले वंशज, ते वंशज त्या महापुरुषाच्या महान स्त्रियांच्या पोटी उदरी जन्मले आणि त्यांचा वारसा ते सांगतात, याच्या पलीकडे त्यांचं स्वतःचं कर्तृत्व नसेल तर त्यांना फक्त मान देण्याच्या पलीकडे त्यांची वेगळं अस्तित्व ते काय आहे? आज अशी असंख्य घराणी, उद्योग घराणी असतील, सांस्कृतिक घराणी असतील, शास्त्रज्ञांची घराणी असतील किंवा अशी अनेक मोठमोठी थोर मोठे व्यक्ती असतील की त्यांचे आता समोर जे तुम्हाला दिसत ते त्यांचे वंशज आहेत. त्यांना जास्तीत जास्त आपण नमस्कार करू शकतो. आणखी काय करणार? आपण काय केलेलं आहे तुमच्या हयातीमध्ये? तुम्ही तुमचं स्वतःच्या पातळीला काही देदीप्यमान कामगिरी केलेली आहे की समाजासाठी काहीतरी केलेलं आहे? आणि म्हणूनच, आणि मी माझ्या नंतर तो रेफरन्स मी अधिक मोठ्या प्रमाणात जरा पुढे बोलणार आहे, छत्रपती शाहू महाराजांच्या गादीबद्दल, म्हणजे छत्रपती महाराजांची गादी ती सातारा गादी आणि शाहू कोल्हापूरची गादी, यामध्ये सगळे चांगले मोठे राजे होऊन गेले, पण राजर्षी शाहू महाराज आपल्या सगळ्यांना लक्षात राहतात. त्याचं कारण त्यांचं एक्सेप्शनली वेगळं काम, काळाच्या पुढे असणारं काम, या कामामुळे ते एक्सेप्शनली वेगळे ठरतात. असंच अनेकांच्या बाबतीत सांगता येतील. काही ठिकाणी ती घराणी आहेत, त्यांचे वंशज आहेत, आपापल्या पातळीला चांगलं काम करतायत, चांगली गोष्ट आहे. त्या पलीकडे काय? आणि उद्या जर का अशा ठिकाणी कोणी बाहेरची व्यक्ती येत असेल आणि तीही कर्तृत्ववान होत असेल, आणि असं अनेक ठिकाणी झालेलं आहे, तर त्या व्यक्तीला तुम्ही आपलं मानणार की नाही? आणि हे जे आपलं बाहेरचं हे एकदा का मानलं गेलं आमच्या कुटुंबातला आपला, तर मग सत्ता पण आपल्यामध्येच असायला हवी, मग आमच्या एक्सटेंडेड कुटुंबामध्ये असायला हवी, मग आमच्या वाडी वस्तीमध्ये असायला पाहिजे, ती सगळी आमच्याच लोकांची असायला हवी. असं करत आमचं आमचं आपलं आपलं करत हळूहळू त्याचा गुणाकार व्हायला लागतो, त्याची बेरीज व्हायला लागते. आणि यामुळे विविधता, वेगळेपणा, विविधता आणि इतर लोकांना सुद्धा सोबत घेणं याला मर्यादा येते, कारण तो आपला ठरत नाही. विचार करा, जर का इथे एका घरामध्ये ज्यांनी 40-50 वर्ष काय जी काही वर्ष काढली असतील, त्या सगळ्या ज्या सुना आल्या असतील त्या 40 वर्ष असो नाही तर त्या 20-30 वर्ष असो, त्यांना सुद्धा जर का अजून आपण या कुटुंबातले नाही आहोत, शेवटी DNA महत्वाचं असं वाटत असेल तर नेमकं असं काय केल्यानंतर निष्ठा तयार होतात, त्या निष्ठा मानायच्या की नाही? शेवटी कुठेतरी तो माणूस एकदा आपला मानला की आपला मानला आणि त्यांना घेऊन पुढे जायचं असतं. आणि म्हणून मी म्हटलं तसं ते एकदा मान्य नाही केलं तर त्यातूनच हळूहळू हितसंबंध तयार होतात. इनफॅक्ट थोडासा वेगळा रेफरन्स आहे, पण इनब्रीडिंग, एकेकाळी जगभरामध्ये आपला वंश शुद्ध राहावा यासाठी इनब्रीडिंग होत असे. आपल्याच कुटुंबामध्ये, त्यातल्या त्यात आपल्या एक्सटेंडेड कुटुंबामध्येच लग्न व्हायची, त्याच्यात अपत्य व्हायची आणि पुढे इनब्रीडिंगच्या दृष्टीने आतमध्येच त्यांच्यामध्येच लग्न विवाह व्हायचे आणि पुढे ते जायचे. नंतर हेही लक्षात आलं की अशा प्रकारे विवाह संबंध केल्यामुळे तिकडे नैसर्गिक किंवा जनुकीय विकृती तयार होऊ शकतात. आणि आता हे जगन्मान्य प्राप्त झालेले की उलट संकरच, हा सगळ्या प्रकारचा संकर हा मानवाच्या प्रगतीला पोषक आहे. आणि हा नुसता जैविक नाही, सांस्कृतिक बाबतीत सुद्धा बघा, वेगवेगळे प्रवाह आले की अधिक चांगली जोरकस संस्कृती तयार होते. वेगवेगळे खाद्य प्रवाह एकत्र आले की काहीतरी वेगळे पदार्थ आपल्या समोर येतात. आज आपल्या पारंपरिक म्हटल्या जाणाऱ्या सुद्धा अनेक जेवणांच्या आपल्या थाळ्यांमधले अनेक पदार्थ हे बाहेरून आलेले आहेत. आणि हेच भाषेच्या बाबतीत सुद्धा होतं. आज आपल्या मराठीमध्ये अनेक प्रकारचे शब्द आहेत, इतरांच्या लँग्वेजेस भाषांमध्ये सुद्धा इतर ठिकाणाहून आलेले शब्द आहेत. म्हणजेच संकर महत्त्वाचा आहे, शुद्धीकरण नाही, संकर महत्त्वाचा आहे. आता हा झाला प्रचंड मोठा म्हणजे संकर, शुद्धीकरण वगैरे, पण इथे मी अगदी ह्याही लेवलला जात नाही ज्या पातळीला शर्मिला पवार म्हणतायत तिथे, त्या थेट DNAच्या बाबतीत जात आहेत. आता DNA जर का म्हटला शर्मिलाजी, तर तो जसा शरद पवारांचा आहे तसाच तो प्रतिभाताईंचा नाही का? त्या अर्थानं त्यांचं सुद्धा महत्त्व मानायचं नाही का? त्यांचं सुद्धा ते संस्कार आलेले आहेत, त्यांची माया प्रेम आलेली आहे, प्रेम आलेलं आहे, मग त्यांचाही तोच अधिकार. अगदी वस्तुतः मी जैविक अधिकारापर्यंत जातच नव्हतो, मी प्रेमाचाच मानत होतो, पण आता तुम्ही DNA पर्यंत जात असाल तर मग तो प्रेमाचा अधिकार, जैविक अधिकार सुद्धा तिथे नाही का? हे जर का मान्य केलं तर ज्याप्रमाणे तो पुरुषाचा अधिकार आहे त्याचप्रमाणे तो स्त्रीचा पण आहे. प्रतिभाताई सुद्धा कुठून तरी घरात आलेल्या आहेत, त्या घरात आलेल्या आहेत आणि त्याही तिथल्या सून झाल्या आणि आता त्या प्रतिभा पवार आहेत. त्यांची मुलगी सुप्रिया, म्हणजे ज्या आता तुम्ही ज्या कुटुंबाबद्दल म्हणताय त्याच्याच भाग आहेत, त्या आता दुसरीकडे सून आहेत. पण शेवटी एकदा आपलं म्हणलं की आपलं म्हणलं, तो पवार असतील नाही तर सुळे असतील नाही तर अन्य कोणत्याही आडनावाचे कोणी लोक असतील, याच्याही पलीकडे जाऊन उद्या जर का अशी वेळ आली कधी, म्हणजे फक्त baramati मतदारसंघात नाही की तिकडे पवार सुळे वगैरे सोडा, उद्या कोणी जाधव पवार गायकवाड अन्य कोणीही माणूस आला की आता राजकारणामध्ये आता ही एक व्यक्ती पुढे येते आणि त्या व्यक्तीला मोठं करायचं आहे, ती व्यक्ती पुढे येणार आहे, तर त्या व्यक्तीचं कर्तृत्व बघितलं जाणार का नातं बघितलं जाणार? आणि इथे मला त्या चित्रपटातली ती प्रसिद्ध ओळ आठवते, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जिसमें काबिलियत होगी वो राजा बनेगा. आणि हेच तत्व सगळ्यांना लागू आहे. मग त्यासाठी तर कुटुंब सोडा, म्हणजे सुप्रिया सुळे या तर कुटुंबाचा भाग आहे, मी तर त्याच्या पलीकडे जाऊन म्हणतो काबिलियत असलेला राजा बनावा, मग तो कोणत्याही क्षेत्रामध्ये का असेना. आता इथे राजाचा उल्लेख झाला, त्यामुळे मला पुन्हा कोल्हापूरमधल्या गादीचा सध्या जो एक थोडासा वाद चाललेला, जो नेण्याचा प्रयत्न चाललेला त्या वादाच्या दिशेने, तो म्हणजे एक दावा मंडलिकांकडनं करण्यात येतोय की सध्याचे शाहू महाराज हे मूळ घराणं नाहीये, हे दत्तक आहे आणि ते कोल्हापूरकरांनी मान्य केलेलं नाहीये वगैरे वगैरे, त्यामुळे खरा वारसा हा नाहीये, शाहू महाराजांचा खरा वारसा हा नाहीये. त्यामुळे थोडासा वाद तयार झालाय, दुर्दैवी वाद आहे पण तो वाद झालेला आहे. आता तिथेही बघायचं झालं तर आपल्याला कल्पना आहे की राजर्षी शाहू महाराज हे सुद्धा दत्तक विधान होतं, त्यांची पुढे जी लाईनेज आहे त्याच्यामध्ये आणखी एक दत्तक झालं आणि आताचे शाहू महाराजांचं कुटुंब आपल्या समोर आहे. म्हणजे विचार करा, मूळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याची गादी आपण सांगतो, त्यामध्ये एक दत्तक विधान झालं, मग दुसरं झालं. आता इथे मंडलिकांचंच लॉजिक लावायचं म्हटलं तर मुळातच बाहेरचा एक प्रवाह या मूळ प्रवाहात एक आला, त्या मूळ प्रवाहात आल्यानंतर आणखी एक प्रवाह आला, मग आता आणखी मूळ काय शोधत बसायचं? जे आले ते आता मूळ प्रवाहाचा भाग झालेले आहेत, ते गादीचे वारसदार आहेत, त्या घराण्याचे प्रमुख आहेत, त्यांना मान्य करा आणि पुढे चला. इथे सुद्धा पुन्हा मूळ प्रवाह कोणता, मग आता इथे काय नाही, आता ते खरे आणखी कोण समरजित सिंह घाटगे आहेत त्यांच्याकडेच आम्ही बघणार. याला काय अर्थ आहे? तुम्ही काही मुद्द्यांवरती जरूर बोललं जाऊ शकतं, जसं की तिकडे एक मुद्दा मांडला जातोय की राजर्षी शाहू महाराज आत्ताचे हे उपलब्ध असणार आहेत का खासदार झाल्यानंतर, अशा मुद्द्यांवरती जरूर चर्चा होऊ शकते, त्याला उत्तर सुद्धा ते देऊ शकतील. पण एखाद्याचा जन्म कुठला आहे, कोण कुठून आलेला आहे, डीएनए कोणाचा कुठला आहे, या पातळीवरती जायचं म्हटलं की शुद्धीकरणाची त्याला वास यायला लागतो, शुद्धीकरणाचा, वंशशुद्धीचा, वरिष्ठपणाचा, जातीवर्चस्वाचा, आणि या गोष्टी टाळायच्या असतील तर अशी भाषाच आपल्या सार्वजनिक जीवनातून बाद केली पाहिजे. शर्मिलाजी ज्या वस्तुता इतक्या सुविद्य घरातून येतात, उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना वारसा सुद्धा मोठा मिळालेला आहे, अशावेळी त्यांनी जर का अशा भाषांचा प्रयोग केला आणि त्याला मान्यता दिली तर उद्या सर्वसामान्यांमध्ये जर का आपल्यातला त्यांच्यातला पदर जुळतोय की नाही या पातळीला सगळ्या गोष्टी जाऊ लागल्या तर त्यांना कसं काय चुकीचं ठरवायचं? लक्षात घ्या, ही निवडणूक येईल आणि जाईल, पण हे जे नॅरेटिव्ह आहे, ही जी एक संकल्पना लोकांच्या मनात रुजली तर ती त्याची किंमत मात्र आपल्याला अनेक वर्ष द्यावी लागेल. ज्या गोष्टी दूर व्हायला आपल्या महापुरुषांनी आयुष्य वेचलं, महान स्त्रियांनी आयुष्य वेचलं. एक छोटासा संदर्भ होता जो शर्मिलाजी तुमच्यासाठी, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर तुमच्यासाठी, त्या सगळ्यांसाठीच आहे. या गोष्टी आपण टाळायला हव्यात, सगळेच आपले आहेत. जसं म्हणालो तसं राजा का बेटा राजा नहीं होगा, जिसमें काबिलियत होगी वो राजा होगा, आणि हा राजा कोणत्याही क्षेत्रातला असू शकतो. त्यामुळे दोघांनाही शुभेच्छा आहेत, Sunetra Pawar असतील किंवा Supriya Sule असतील.
तुमच्यातल्या गुणांमुळे, तुमच्या अजेंड्यामुळे, तुमच्या विचारांमुळे जनतेने तुमच्या बाबतीत विचार करावा, एवढीच अपेक्षा करू शकतो सुदृढ लोकशाहीसाठी. बाकी आपण सुज्ञ आहात, यावर चर्चा करायला आपण सुज्ञ आहोत, त्यामुळे charcha tar honarach. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा, तुमच्या कमेंट सांगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स लिहा, ज्याच्यामुळे आम्हाला कळतं की लोकांना काय वाटतं या बाबतीत. आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर आहोत. पुढारी न्यूजला फॉलो करा, हा चॅनल सबस्क्राईब करा आणि मी स्वतः फेसबुक आणि ट्विटरवर आहे ॲक्टिव्ह, मला तुम्ही फॉलो करू शकता आणि बघू शकता मी काय कोणते विषय मांडलेले आहेत ते, आणि कनेक्ट राहू शकता. तुर्तास इथेच थांबूयात, मात्र पाहत राहा pudhari news.